वृत्तपत्र विक्रेता हा असंघटित घटक आहे. अनेक दिवस तो कल्याणकारी मंडळींची मागणी करत आहे. त्याचीही घोषणा लवकरच करू असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेमध्ये दिले आहे. ठाण्याचे आमदार संजय केळकर यांनी याबाबतची मागणी केली होती. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ समजल्या जाणाऱ्या वृत्तपत्रांमधील वृत्तपत्र हा महत्त्वाचा घटक आहे. कामाची पद्धत, कामाची वेळ, अत्यल्प उत्पन्न याचा विचार करता वृत्तपत्र विक्रेत्यांसाठी स्वतंत्र स्वतंत्र कल्याणकारी मंडळ करावी अशी मागणी केली आहे. महाराष्ट्र राज्य वृत्तपत्र विक्रेता संघटनेच्या वतीने गेली 15 वर्षे यासाठी प्रयत्न व पाठपुरावा सुरू आहे. कल्याणकारी मंडळाच्या मागणीसाठी तत्कालीन कामगार मंत्री हसन मुश्रीफ, संभाजी पाटील निलंगेकर, दिलीप वळसे पाटील, विद्यमान कामगार मंत्री डॉ. सुरेश खाडे यांच्याकडे अनेकदा पाठपुरावा केला. संभाजीराव पाटील निलंगेकर कामगार मंत्री असताना त्यांनी वृत्तपत्र विक्रेत्यांच्या मागणीची दखल घेऊन कल्याणकारी मंडळाबाबत अभ्यास समिती नेमली. या समितीने आपला अहवालही सादर केला. वृत्तपत्र विक्रेत्यांचे स्वतंत्र कल्याणकारी मंडळ करावे अशी शिफारस केली आहे. मात्र त्यानंतर 4 वर्ष झाली तरी अंमलबजावणी होताना दिसत नाही. आमदार संजय केळकर हे देखील 4 वर्षापासून या योजनेचा पाठपुरावा करत आहेत. वृत्तपत्र विक्रेत्यांना न्याय देऊ, यांच्या कल्याणकारी मंडळाची घोषणा करू असं आश्वासन त्यांनी दिले होते. तर अंमलबजावणीसाठी मुख्यमंत्र्यांची भेट घेणार. आम्ही महाराष्ट्र राज्य वृत्तपत्र विक्रेता संघटनेच्या माध्यमातून गेली 15 वर्ष पाठपुरावा करत आहोत. आमदार संजय केळकर यांनीही यावेळी ही मागणी मांडली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लवकरच घोषणा करण्याचे आश्वासन दिले आहे. तर लवकरात लवकर मंडळाची घोषणा व्हावी व अंमलबजावणी सुरू व्हावी अशी मागणी करणार आहोत, अशी माहिती राज्य संघटनेचे अध्यक्ष सुनील पाटणकर, कार्याध्यक्ष बालाजी पवार, सरचिटणीस विकास सूर्यवंशी, कोषाध्यक्ष राजेंद्र टिकार, कार्यकारिणी सदस्य व ठाणे वृत्तपत्र विक्रेता संघटनेचे अध्यक्ष दत्ता घाडगे यांनी दिली आहे.
अनेक 39 प्रकारची आभासी मंडळं महायुती सरकारने आणली. मी शासनाला या निमित्ताने अजून एक विनंती करेन, नुकतंच जसं रिक्षा टॅक्सी चालक महामंडळ स्थापन केलं त्याच पद्धतीने वृत्तपत्र विक्रेत्यांसाठी कल्याणकारी मंडळ, स्वतंत्र कल्याणकारी मंडळ स्थापन करावं अशा प्रकारची देखील मी विनंती करतो अध्यक्ष महोदय, कारण की या राज्यामध्ये वृत्तपत्र विक्रेते जे आहेत ते लाखोच्या संख्येने आहेत. वृत्तपत्र घरोघरी नेऊन टाकणारी त्याच्यामध्ये मुलं आहेत आणि त्याच्यामुळे वृत्तपत्र विक्रेत्यांसाठी स्वतंत्र कल्याणकारी महामंडळ आपण स्थापन करावं ही देखील.